ठाणे शहराला समृद्ध करण्यासाठी आपण तयार केलेल्या अनेक विजनरी प्रकल्पांना शासनानं मान्यता दिली आहे. शहरात निर्माण होणारे नवे महामार्ग ठाण्याला वाहतूक कोंडीतून मुक्त करतील या दूरदृष्टीनं घोडबंदर महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी संसदेत शून्य प्रहरामार्फत मुद्दा उपस्थित करून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत टिकुजीनी वाडी ते बोरिवली भुयारी मार्गाला मान्यता मिळाली आहे. या भुयारी मार्गाला पर्यावरण खात्याची मंजुरी मिळावी यासाठी केंद्र शासनाकडे आपला पाठपुरावा सुरू आहे. तसेच गायमुख ते फाउंटन हॉटेलपर्यंतचा उन्नत मार्ग तयार झाल्यास गुजरातकडे जाणारी अवजड वाहनं शहरात न आणता बायपासद्वारे वर्सोवा पुलावरून थेट गुजरातकडे निघून जाऊ शकतात, असा पर्याय तयार होणार आहे. याशिवाय 14 वर्ष रखडलेल्या ठाणे महामार्गावरील सर्व्हिस रोडच्या कामाला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वन विभागाची परवानगी मिळवून देत त्याने या प्रकल्पाचा मार्ग मोकळा केला. नुसती बडबड काय कामाची, आपलं काम बोललं पाहिजे. काम पाहून जनतेच्या चेहऱ्यावर उजळणारा आनंद हीच आपल्या कामाची पोचपावती ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण मनी जपत निष्ठेनं आजवर आपली सेवा केली व यापुढे या महामार्गांचं व्हिजन घेऊन ठाण्याच्या विकास वाटा घडवण्यासाठी मी सज्ज आहे. ठाणेकरांचा प्रवास वेगवान होणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री Rajan Vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.